गुड मॉर्निंग मित्रांनो, कसेच सगळे? आज आमचा वेगळाच प्लॅन चाललेला आहे. सकाळ सकाळ तुम्ही म्हणत असाल राजश्रीनी साडी घातलेली, मी थोडासा पारोसाच आहे, पण तोंड बिन धुतले आणि चिवनी पण आंघोळ केलेली, पण चिऊ थोडीशी साईडला सर. तर ही आमची बेबी आहे, आमची बेबी झोपलेली आहे सध्या. तर काय विशेष, काय विषय आज?
काय नाही विषय, चला जायचं ना आपल्याला, कळेल तुम्हाला लवकरच काय विषय आहे.
चला
डेंजर विषय आहे आज.
आज दिवसभर आमची फुल वाट लागणार आहे, फुल म्हणजे एकदम खतरनाक वाट लागणार आहे. ज्या आया आहेत त्या आयांना माहीत असेल आम्ही चाललोय कुठं, आहे का नाही? तर आमची किती किती महिन्याची आमची माऊ?
किती महिन्याची?
किती महिन्याची आमची माऊ?
तुमची पोरगी आहे, तुम्हाला माहिती नाही किती महिन्याची?
आमची माऊ 9 महिन्याची झाली कंप्लीट. ठीक आहे. तर आणि आम्ही काही एका ठिकाणी चाललोय, तुम्ही गेस करा कुठे चाललो असेल. आज दिवसभर आमची माऊ किती त्रास देणार, आमची माऊ दिवसभर हां झाले.
तुम्हाला आवाजाला काय झालंय का? काय एवढा बारीक हळूहळू का बोलताय?
आणि आमची माऊ दिवसभर, हे बघा आमचं,
दुसरं बाळ
आणि आमची माऊ दिवसभर किती त्रास देणार आहे आम्हाला आणि तिला किती त्रास होणार आहे हे कोणालाच नाही माहिती.
कशी झोपली बघा, एकदम निवांत.
आत्ता सध्या बघा एवढी निवांत झोपली आहे, असं दाखव नाही पण एवढी निवांत झोपली ती. पण आता दिवसभर ती झोपू शकेल का नाही शकेल माहीत नाही. तर चला बघूयात आपण.
तुम्ही आहेत ना घ्यायला,
मला आता सुट्टी घ्यावं लागणार आहे काम म्हणून, तर बघावं लागेल, कारण की काल 2 दिवस वीकली ऑफ झाले माझे आणि आज परत सुट्टी, लय अवघड काम आहे. चला
तुमचं नेहमीच अवघड असतं.
चिऊ, असं नाही करायचं, उठा उठा, काय उठा उठा, चला हो उठा, वेळ होतोय. रोजच्यापेक्षा खूपच जास्त गर्दी आहे आज. उन्हामध्ये लाईनीला थांबावं लागले बघा, इथं थांबले उन्हामध्ये, अवघड आहे एवढी सगळी गर्दी. पण लवकरात लवकर उरकून घेतात हे. तर आमची बेबी, ए आमचं बेबू बेबू आमचं बेबू, हा आम्हाला एक पायाला एक टोचू केलाय, हाताला एक टोचू, दोन हाताला एका पायाला टोचू केलाय.
लय रडली बाई, दोन हाताला एका पायाला.
हो बाबू, हो हो, इकडे बघा ना, इकडे बघा ना, बघा आम्ही लाल लाल झालोय पार. आणि आम्हाला पत्र्याच्या शेडमध्ये गरम पण होत होतं. हा होय माऊ, चला घरी आता जाऊ. होय माऊ, चला घरी आता जाऊ. चला. हे बघा आमचं हे रेडीच आहे. कुठे गेले? पलिताईला भेटायला आलो. आणि हे बघा रुपाली ऑफिसमध्ये. हे बाबू, हे बाबू, काय हे बाबू, ए तू एका जागा बसती. स्पायडर आहे, स्पायडर नाही. रुपाली ताईच आहे ना, रुपाली ताईला बघितल्यानंतर तुम्ही म्हणता ना अरे काय झाली. रुपाली ताईला दाखवतो मग, थांबा 5-10 मिनिटं थांब.
व्हिडिओ बनाले
हे बघा, हे बघा काय झालं ते. पाय हाताचाच विषय झालाय, हात मोडलाय.
एवढं हसून सांगताय.
नाही, ज्या टायमिंगला असं काय होतं ना त्या टायमिंगला आपल्याला ना नाही का एकदम असं दुःख होतं की अरे काही केलं नाही नाही का कोणाचं वाईट, आणि सगळं झाल्यानंतर असं वाटतं अरे काहीच होतं ते, टाइमपास झालं.
काहीच नाही. तुझ्यापेक्षा तर तूच येड्यावानी करते. हा, येड्यावानी केल्यावर असं होतं. प्रिंटर नाही चालू होत अहो.
बघा आम्ही एक पायावरती आणि दोन हातावर इंजेक्शन घेऊन एवढं खेळतोय. आणि माझी बायको सकाळपासून मला म्हणते तू कामाला नको जाऊ, तू कामाला नको जाऊ, तू कामाला नको जाऊ, सुट्टी घे, सुट्टी घे, सुट्टी घे. काय सुट्टी घ्यायची गरज आहे?
काही फोन
पपई खायला बसलेली आहे एवढी अशी.
सामान नाही भरलं तू, जेवायला नाही मला.
हा, जेवायला नाही पण पपई आणायला पैसे आहेत आमच्याकडे.
म्हणलं नाही, फुकट भेटली मला, भाऊने दिली काल.
आणि काय काय काय
भाजीच्या ह्याच्यामध्ये फुकट मला भेटली हो, मला पैसे नाही घालवायला लागले.
हो, अख्खीची अख्खी पपई खाती, मला कधी एक एक फोड खाऊ दे ना, एक फोड खाऊ दे ना मला. का बरं का पपई खाती तू? पपई खाण्याच्या मागं काय म्हणून खाती तू पपई?
डेंगू झालाय मला.
वा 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 वा. तुम्हाला काय वाटतं का पपई खाती अख्खीची अख्खी? अजून एक पपई ठेवलेली खायला. मला नको, मला नको,
काय बोलतो तुला अक्कल आहे का?
मला नाही अक्कल, नाही मला अक्कल.
हा,
मला विनाकारण घरी ठेवण्यात काय अर्थ आहे? हा बेबी बघा आमची कशी उड्या मारते, बघा कशी उड्या मारते. त्या बेबीला काही सुद्धा नाही झालं आमच्या 2 इंजेक्शन देऊन.
तुझी दृष्ट लागल आणि ते.
आमची मावडी आत्ता झोळीतनं पडली. माझी चूक होती, मी झोका देत देत आहे ना व्हिडिओ बनवायला नव्हती पाहिजे. हिला मी बोललो होतं माझ्यासमोर नको बसू तू, तिकडे बाहेर जाऊन बस. मला तिने मी पपई खाताना मला बाहेर पाठवलं. आणि हिचं कर्तव्य नाही का माझ्यासमोर नाही बसावं, तिकडे जाऊन बाहेर जाऊन पपई खावं. माझ्यासमोर बसली, मी मोबाईल घातला आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करायला लागलो. आणि मी झोका देत होतो, पोरगी झोळीमध्ये उभी राहिली होती आणि ही माझ्यावर भांडणं करते. कशी भांडणं म्हणजे रात्री 2 वाजल्यापासून कानात मला बोलती की पोरीला आज इंजेक्शन द्यायचं आहे की तू आज सुट्टी घे. आता गेल्या हप्त्यामध्ये पण सुट्टी घेतलेली, म्हणजे सुट्ट्या लिमिटेड आहेत, लिमिटेड सुट्ट्या आहेत. आणि आत्ता मला म्हणतो सुट्टी घे. मी म्हणलं ठीक आहे, आपण वेळेनुसार मी एमर्जन्सी लिव्ह टाकतो. तर दवा रात्री 2 वाट्या फ्रीजमध्ये बर्फ करायला ठेवल्यात. ठीक आहे, मी सकाळी गेलो बाबा त्याच्याबरोबर, इंजेक्शन वगैरे घेतले. आता आम्ही बघितलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, घेतले, घरी आलो आहे. फार त्या रुपाली ताईला भेटलो आम्ही, तिथून आलो. पोरगी खेळती चांगली, इंजेक्शन कुठली दुखत नाहीत. त्या सिस्टरनी पण सांगितलं कुठलं इंजेक्शन दुखत नाही. तरीसुद्धा ही गाडी येऊन पण किरकिर मला, हायवेनी गाडी चालवतोय तरीसुद्धा माझ्यावर किरकिर की बाबा तू तू सुट्टीच घे, तू हेच कर, तू तेच कर. माझ्या ऑफिसमध्ये पण काय काम, माझ्या ऑफिसमध्ये माझ्या आईबाप नाहीत तिथे किंवा माझे नातेवाईक बितेवाईक नाहीत किंवा माझ्या बापाची कंपनी नाही आहे ती. मला पण विचारतात, रडून पडून सुट्टी घ्यावं लागते तेव्हा कुठं सुट्टी देतात ते. काम काय असं सोपं नाही आहे काम. ह्याला वाटतं की सगळं सगळं ओके, सगळं व्यवस्थित आहे, ह्याला सुट्टी भेटली की भेटून जाते. काल सॅटर्डे संडे, आज सोमवार आहे, सॅटर्डे संडे मला सुट्टी होती, आज सोमवारची कसं काय परत सुट्टी घेऊ?